कढाई ठेवली. मी इकडे तिकडे गेले, ते म्हणजे नुसती कढाईच्या आता एक ठेवली.
बोला, लाईक करा, कमेंट करा. अरे देवा,
काय?
असं कसं झालं? एक बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटपट पटपट कमेंट करा सगळ्यांनी. लाईक केलं ताई. नमस्कार नमस्कार शंभवी ताई, कशा आहात? खूप दिवसांनी आल्यात. बोला.
गाणे म्हणून ते घरात
मराठीत कमेंट करा. लाईक केलं, thank you Shambhavi ताई. बोला ना, कशा आहात? सर्वांनी मेंबरशिप घ्या, सर्वांनी चॅट करा, सुपर स्टिकर, लाईक, शेअर, छाया ताईला सपोर्ट करा. हॅलो हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. 3 लाईक, thank you, खूप खूप धन्यवाद मनापासून शंभवी ताई. शंभवी ताई, ते माझं झालं नाही हो आणखीन. माझी ID pin करा ताई. नको, तसं बरोबर नाही वाटत ना, कारण आपणच आपल्या स्वतःच्या तोंडाने म्हणायचं आम्हाला सुपर चॅट करा, आम्हाला नाही आवडत ते, त्यामुळे मी तशा कमेंट पण करत नाही. समोरच्याने तुम्ही वगैरे केल्या तर भारी वाटतं, पण ते बरोबर नाही वाटत. काही लोक म्हणतात की मग पैशासाठीच लाईव्ह घेतात हे लोक, खराब कमेंट येतात, त्यामुळे मी नाही करत तसं. बोला, लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा पटपट पटपट. असंच असतं. माझी ID pin करा, लाईक करा, कमेंट करा. बोला ना, गेले की काय? चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब. आपल्याला फक्त सबस्क्राईब केलं, लाईक केलं, त्यातच आपण खुश राहतो. खुश, एकदम खुश. तुम कहाँ से हो? नमस्कार भाई, कैसे हो? श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मराठीत कमेंट करा प्लीज. आपण आज मस्त सांडग्याची भाजी करू. बरेच दिवस झाले केली नाही. मराठीत कमेंट करा, लाईक करा.
दूध तरी आणू शकत.
हाय, आप कहाँ से बोल रहे हैं? मैं क्या जालना से बोल रही हूँ. आप कहाँ से बोल रहे हो?
द्याल ना. हाय, आप कहाँ से बोल रहे हो? बोला, आप क्या कर रही है? मी का वड्याची भाजी करत आहे. सांडगे वडे म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? उडदाचे वडे. लाईक करा, कमेंट करा पटपट. सांडगे, हो सांडगे. आज मस्त झणझणीत सांडग्याची भाजी, एकदम साध्या पद्धतीने. बोला. हे सांडगे ना आधी भाजून घेतले ना तर एकदम खमंग लागतात, त्यामुळे आधी भाजून घ्यायचे. मराठी माणसाला मराठी पदार्थाचे नाव पटकन लक्षात राहतात, हे का नाही?
गिरण कोण झाली कुत्र्याला?
म्हणजे कुठल्या वळ्या? म्हणजे कुठल्या वळ्या? वळ्या कशाच्या वळ्या?
सांडगे म्हणते. सांडगे वडे.
वळ्या म्हणते वळ्या.
सांडगे वडे नाही म्हणले. ए गणेश, कुत्रा ऐकत आले भाकर टाक. आलते ना. बाय. हा.
Like done, thank you, खूप खूप धन्यवाद मनापासून.
एक कुटी दूध आणायचं.
पातळ की सुकी बनवणार? जास्त पातळ पण नाही आणि जास्त सुकी पण नाही.
दूध आणायचं.
सांगा आणायचं असेल तर.
मग यंदा कमी खात.
Like done, thank you.
रात्रीच म्हणते.
आणू कधी एवढी भाजी.
मग मला मोठा झाला.
लाईक केलं मी. हो का? Thank you like केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मनापासून. मराठी आहात तर मग मराठीच कमेंट करा. हाय, हॅलो. आता ना वडे काढून घेते मी.
उडून टाका.
लाईक केलं, thank you. मराठीत कमेंट करा. मोहरी घातली, हळद घातली आणि हे वाटण घालायचं आहे. मराठीत कमेंट करा, मराठी. मला इंग्रजी नाही जमत. हे पहा. आता पाणी. काय म्हणता तुम्ही? मराठीत किंवा हिंदीमध्ये कमेंट करा. तुझ्या दर्शनाचे आस कधी थांबायचे नाही विठ्ठला. काय म्हणतो रे भावा? मराठीत कमेंट कर ना बाबा. तुला काय इंग्रजी काय? काय म्हणता तुम्ही? मला लाईक कमेंट करा, कळत नाही तुमची.
हा.
<laughs> गरम नहीं सब्जी, गोल नहीं रोटी, और बताओ कैसी हो गई मैं मोटी. अच्छा, मुझे नहीं आती. खूप छान कमेंट केली बाप्पा. सांगा तुम्ही त्याचं काय आहे तर उत्तर. सब्जी क्या बनाई है? सांडगे. आमच्याकडे सांडगे असतात उडीद डाळीचे, त्याला सांडगे म्हणतात. <coughs> त्याची भाजी बनवली मी.